Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update.
Kamalini hospital अंतर्गत शारदा नेत्रालय धुळे, धर्मदाय रुग्णालय संदीप फाउंडेशन मुंबईच्या शाखा व श्री पार्श्वनाथ सेवा केंद्र धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने गरीब व गरजू रुग्णांसाठी 25वे भव्य मोतीबिंदू लेन्सचे मोफत शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर ऋषभ नेत्र यज्ञ 2019चे भव्य असे शिबिर या ठिकाणी धुळ्यात संपन्न झाले. या शिबिरात डोळ्यांचे मोतीबिंदू तपासणी व ऑपरेशन शिबिर, नेत्रयज्ञामध्ये चष्म्याचे नंबर काढून तसेच चष्माही दिला जाणार आहे. यात डोळ्यांची तपासणी आज दिनांक 10 नोव्हेंबर सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत या उन्नती प्राथमिक विद्यामंदिर, नकाने रोड या ठिकाणी करण्यात आली व ऑपरेशन शारदा नेत्रालय, कमलिनी हॉस्पिटल, रेवूनगर, नकाने रोड, धुळे येथे होणार असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तसेच सदर शिबिरात शारदा नेत्रालयातील तसेच धुळे येथील नेत्ररोग तज्ज्ञांचे या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग दिसून आला. सदर शिबिरात मोतीबिंदूचे ऑपरेशन, लेन्स बसवून शिबिराचे त्याच दिवशी येणाऱ्या या रिपीट कमलिनी हॉस्पिटल अंतर्गत शारदा नेत्रालय धुळे येथे मोफत दरवर्षीप्रमाणे केले जात असते. शिबिरात येणाऱ्या रुग्णांसाठी नारायण सेवा समिती धुळेतर्फे जेवणाची मोफत व्यवस्था देखील करण्यात आली होती. सदर आतापर्यंत शिबिरात 1997 ते 2019 पर्यंतचे एकूण 20,000च्या आसपास मोफत ऑपरेशन यशस्वीरित्या करण्यात आले आहेत व आजही मोठ्या संख्येने या ठिकाणी रुग्ण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर या शिबिरासाठी ऋषभ I hospital Mumbai, Sadhu Vaswani mission Mumbai, Kaswani Smriti Pratishthan Dhule, राष्ट्रीय अंधत्व निवारण सोसायटी NPCB Dhule यांचे या ठिकाणी मोलाचे सहकार्य लाभले. सदर या शिबिरात मुंबई येथील टीम डॉक्टर PS Shah, Pratol Shah, Mayur Shah, Kishore Sanghvi, Deepak Mehta, Shirishbhai तसेच पार्श्वनाथ सेवा केंद्राचे किशोर सिंघवी, शिरीष खिवसरा, रमेश संकलेचा, राजेंद्र चोरडिया, नितीन खिवसरा, सुनील रिपीट सुनीलभाई, जितेंद्र बम, गोपाळ केले आदी या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी अथक परिश्रम घेत होते.
धुळे या शहरात उन्नती शाळेत शारदा नेत्रालय धुळे, पार्श्वनाथ सेवा केंद्र धुळे आणि संदीप फाउंडेशन मुंबई या सर्व सेवाभावी संस्थांच्या वतीने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या 25 वर्षापासून दरवर्षी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात येतं.
आज या 25व्या वर्षी धुळे जिल्ह्यातील आणि परिसरातील जवळपास 27,000 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर करताना पूर्णतः मोफत शस्त्रक्रिया या शिबिरात करण्यात येते. तसेच आलेले सर्व रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना जेवणाची सोयसुद्धा या ठिकाणी करण्यात येते. या सर्व कार्यक्रमासाठी मुंबई येथील सर्व सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांची टीम, धुळे शहरातील अनेक दानदाते, अनेकांचं सहकार्य, जैन संघटनेच्या विविध संघटना आणि पार्श्वनाथ सेवा केंद्र धुळे या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अत्यंत चांगलं सहकार्य मिळत असतं. आज जवळपास आजच्या या शिबिरात जवळपास 2550 OPD पूर्ण होतील आणि जवळपास 2300 रुग्णांवर शस्त्रक्रिया सुद्धा करण्यात येतील. असा अत्यंत चांगला कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी करण्यात येतो. येणाऱ्या दरवर्षी सगळ्यांनीच या कार्यक्रमात चांगलं सहकार्य करावं एवढी विनंती करतो. जय जिनेंद्र, जय महावीर.
Dhule Express News. Subscribe.